शेतकरी मित्रांनो, जून ते सप्टेंबर या महिन्यादरम्यान जे काही शेतकऱ्यांचे अतिवृष्टी नुकसान झाले ते नुकसान खूपच जास्त झाले व शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात येईल असे सांगण्यात आले होते. यामध्ये नाशिक, पुणे, नागपूर, अमरावती, संभाजीनगर या विभागातील 23,065 शेतकऱ्यांना ही मदत मंजूर करण्यात आली व यासाठी 29 कोटी 25 लाख 31 हजार रुपयाची निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हे निधी कोणकोणत्या जिल्ह्यांना, कोणकोणत्या विभागातील कोणकोणत्या जिल्ह्यांना किती मिळणार आहे हे अतिवृष्टी नुकसान भरपाई हे सांगतो. त्याआधी नवीन असाल तर चॅनलला पुन्हा एकदा सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये शेतकऱ्यांचे 2 हेक्टरपर्यंत नुकसान गृहीत धरण्यात येणार आहे व त्यामध्ये 47,000 हेक्टर जमीन ही नुकसानग्रस्त धरण्यात आलेली आहे व हेक्टरी 5,000चे नुकसान अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. व त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत की या नुकसान मदतीमध्ये विभागातील कोणकोणते जिल्हे मंजूर आहेत व हे नाशिक असो, धुळे असो, बरेचसे जे काही जिल्हे आहेत ते यामध्ये मंजूर आहेत. तर त्याआधी चला तर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती किती नुकसान भरपाई जे काही शेतकऱ्यांची झाली आहे ती मिळणार आहे ते पाहूया. शेतकरी मित्रांनो, यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे ते पाहून घेऊया. चला तर शेतकरी मित्रांनो, एकूण 5 विभागातील 19 जिल्ह्यांचा समावेश या नुकसान भरपाईमध्ये असून शेतकरी मित्रांनो, नाशिक विभागातील जळगाव, पुणे विभागातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक विभागातील गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, शेतकरी मित्रांनो, अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम व शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारे छत्रपती संभाजीनगर विभागातील परभणी, लातूर, हिंगोली, धाराशिव, नांदेड. तर शेतकरी मित्रांनो, हे काही जिल्हे आहेत यांचा या नुकसान भरपाईमध्ये जिल्ह्यांचा समावेश आहे व शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती निधी मिळणार आहे हे पण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर या नुकसान भरपाईमुळे आता शेतकऱ्यांचे नुकसान तर झाले आहे, पण या आता जे काही जिल्हे मंजूर आहेत या जिल्ह्यांना नेमका किती निधी मिळणार आहे ते पाहून घ्या. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने 19 कोटी रुपये मदत निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर त्यामध्ये जळगाव जिल्ह्यातील 143 शेतकऱ्यांना 13,01,000 रुपये अशी मदत निधी मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, समोरचा जिल्हा आहे पुणे. पुणे जिल्ह्यातील 665 शेतकऱ्यांना 36,85,000 रुपये इतका निधी या पुणे जिल्ह्यासाठी आहे. त्यानंतर आहे शेतकरी मित्रांनो सातारा. सातारामध्ये 559 शेतकऱ्यांना 20,35,000 रुपये असा निधी मंजूर आहे. त्यानंतर आहे सांगली. सांगलीमध्ये 20 शेतकऱ्यांना 82,000 रुपये मंजूर आहेत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, समोरचा जिल्हा आहे तो म्हणजे की गडचिरोली. गडचिरोलीमध्ये 385 शेतकऱ्यांना 11,55,000 रुपये मंजूर आहेत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, समोरचा जिल्हा आहे तो म्हणजे की वर्धा. वर्धामध्ये 1404 शेतकरी 1 कोटी 80 लाख 1,89,000 रुपये असा निधी शेतकऱ्यांसाठी मंजूर आहे. त्यानंतर आहे शेतकरी मित्रांनो चंद्रपूर, 5 लाख नाही सॉरी 5385 शेतकरी, 6,65,18,000 रुपये असा निधी मंजूर आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो नागपूर, नागपूर जिल्ह्यात 865 शेतकरी, 1,82,64,000 रुपये असा निधी मंजूर आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो समोरचा जिल्हा आहे अमरावती. अमरावतीमध्ये 396 शेतकरी पात्र आहेत, त्यामध्ये 35,83,000 रुपये असा निधी मंजूर आहे. त्यानंतर आहे शेतकरी मित्रांनो अकोला, अकोलामध्ये 18 शेतकरी मंजूर आहेत, त्यांना 50,000 रुपये असा निधी मंजूर आहे. शेतकरी मित्रांनो त्यानंतरचा समोरचा जिल्हा आहे यवतमाळ, 865 शेतकरी, 58,42,000 रुपये असे निधी मंजूर आहे. शेतकरी मित्रांनो त्यानंतरचा बुलढाणा, 3,36,71,000 रुपये असा निधी मंजूर आहे बुलढाणा जिल्ह्यासाठी. त्यानंतर आहे शेतकरी मित्रांनो समोरचा जिल्हा वाशिम, 286 शेतकरी, 2,87,000 रुपये निधी मंजूर. त्यानंतर समोरचा जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो जो की या राज्यातील मुख्यमंत्री साहेबांनी हे जे काही जिल्हे आहेत त्यांना हे इतका निधी व इतके जिल्हे पात्र केले आहेत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो परभणी 1607 शेतकरी पात्र असून 2,67,23,000 रुपये असा निधी परभणी जिल्ह्यासाठी मंजूर आहे. शेतकरी मित्रांनो यानंतर आहे लातूर, 3 शेतकरी पात्र असून 14,000 रुपये लातूर तालुक्यासाठी मंजूर आहेत. त्यानंतर आहे हिंगोली, हिंगोलीमध्ये 5114 शेतकरी पात्र असून 6,64,91,000 रुपये असा निधी हिंगोली जिल्ह्यासाठी मंजूर आहे. त्यानंतर समोरचा जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो धाराशिव, धाराशिवसाठी 91 शेतकरी पात्र असून 2.61 लाख शेतकरी म्हणजे की शेतकऱ्यांना निधी मिळणार आहे. त्यानंतर आहे नांदेड, 1887 शेतकरी पात्र असून 2,85,03,000 रुपये असा निधी नांदेडसाठी मंजूर आहे. त्यानंतर समोरचा जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो, हे काही जिल्हे होते जे की शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने निधी मंजूर करण्यात आलेला आहे व ह्या निधीद्वारे आता येणाऱ्या काही दिवसामध्ये शेतकऱ्यांना पैसे हे जे काही तुम्हाला सांगण्यात आलेले ते मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे जी काही नुकसान भरपाई होती ती तुम्हाला मिळणार आहे. ही अपडेट कशी वाटली तुम्ही कमेंट करायचं आहे व तसेच चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया नेक्स्टमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.